तर चांगलेच होणार हा विचार सतत मनात ठेवावा. यामुळे आत्मविश्वास तर वाढतोच आणि येणारा प्रत्येक क्षण आनंदी होतो. किंमत करा त्यांची जे तुमच्यावर निस्वार्थपणे स्नेह करतात, प्रेम करतात. कारण जगात काळजी करणारे कमी आणि त्रास देणारेच मात्र जास्त आहे, कारण हा कलियुग आहे. सर्वांना shree Swami Samarth. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर सकाळी छान अशी देवपूजा केली, नंतर महादेवाच्या पिंडीवर सुद्धा रुद्राभिषेक इथे करून घेतलेला होता, कारण आज कालभैरव जयंती होती. कालभैरव जयंती असल्यामुळे आपल्याला विविध सेवा सुद्धा संध्याकाळी करायच्या होत्या आणि मी कोणत्या सेवा केलेल्या आहे किंवा ह्या सेवेचं महत्त्व काय उपासनेचं तेच तुम्हाला मी सांगणार आहे. तर त्याच्या आधी इथे देवपूजा वगैरे झाली, बाकीची कामं झाली आणि नंतर स्वयंपाकाला लागले. स्वयंपाकामध्ये मला इथे लाल म्हणजे काजू मसाला बनवायचा होता, त्याचाच तो जे काही प्रिपरेशन होता आधी तेच मी करून घेतलेलं होतं. त्याच्यामध्ये सर्वप्रथम छान असा बारीक स्लाइड्समध्ये मी कांदा चिरून घेतला, थोडंसं जास्तीचं तेल टाकलं जेणेकरून कांदा हा लवकर भाजला जातो आणि छान मऊ होतो. थोडंसं तेलामध्ये छान असा मऊ केला, नंतर त्याच्यामध्ये लगेचच टोमॅटो वगैरे सुद्धा टाकून घेतलं होतं. टोमॅटो टाकलं, बघा किती लवकर हा कांदा भाजला गेलेला होता. नंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकलं, 4 ते 5 जे काही काजू होते ना ते काजू सुद्धा टाकून दिलेले. नंतर आलं लसूण टाकलं आणि हे सर्व अगदी थोडंसं फ्राय करून घेतलेलं होतं. आता याला ना जास्त फ्राय करायचं नसतं, कारण ऑलरेडी आधी अगोदरच आपण कांदा टाकलेला असतो, म्हणूनच कांदा मऊ होईपर्यंत आपण तेलात होऊ देतो. पण जेव्हा हे बाकीच्या वस्तू असते ना यांना फक्त रोस्टेड करून घ्यायचं होतं. नंतर त्याच्यामध्ये थोडेसे धनापूड सुद्धा टाकली. धनापूडची जी पावडर असते ना ती आपण नेहमी टाकत असतो, पण म्हटलं चला आज धणे ची आठवण आली आणि ते दिसले सुद्धा म्हणून थोडेसे धणे घेतले, कारण लाल भाजीमध्ये याची सुद्धा छान आणि वेगळीच चव येते जर असा मसाला आपण बनवून घेतला तर. नंतर काजू मसाल्यामध्ये थोडीशी ग्रेव्ही घट्ट येण्यासाठी 4 ते 5 काजू होते ते सुद्धा इथे टाकले. आणि काजू मसाला जर तुम्ही बनवत असाल ना तर एक ट्रिक नक्की वापरा, ती म्हणजे काय तर जेव्हा तुम्ही काजू मसाला किंवा काजू करी बनवता तेव्हा थोडेसे काजू जे भाजीसाठी तुम्ही वापरणार असाल ते अर्धा ते 1 तासासाठी मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवावे. याच्यामुळे काय होते, काजू तर मऊ होतातच, मात्र जी भाजी होते ना ती इतकी टेस्टी होते का तुम्हाला काय सांगू. आणि आता ही भाजी सुद्धा तेवढीच टेस्टी झालेली होती. तर इथे सुद्धा लगेचच जे काही गरम होतं ते व्यवस्थित असं भांड्यात काढून घेतलं. 2 ते 3 मिनिटं त्यांना थंड होण्यासाठी ठेवलं आणि लगेचच इथे कढईमध्ये सुद्धा तेल ठेवलं. ऑलरेडी कढई छान अशी तापलेली होती, कारण ही माझी जी कढई आहे ना ती जाड बुडाची आहे आणि एक वेळेस तापली का ती लवकर अजिबात थंड होत नाही, कारण ती पितळाची आहे. आणि म्हटलं चला आज पितळाच्या कढईमध्ये जेवण बनवूया. आणि मी बऱ्यापैकी वेळाच बनवत असते, कारण पितळाच्या कढईमध्ये जेवण बनवणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि आपल्या आरोग्यासाठी सुद्धा छान असतं. म्हणून जे काही मी बोलल्याप्रमाणे मिठाच्या पाण्यामध्ये थोडेसे काजू मी भिजत टाकलेले होते, सकाळी सकाळी देवपूजेच्या आधीच टाकून दिलेले होते. अर्धा ते 1 तास छान असे काजू भिजत झालेले होते. तोपर्यंत लगेच इथे छान तेलात त्यांना टाकून घेतले आणि अलटून पलटून केलं आणि थोडेसे रोस्टेड कलर आला आणि लगेचच मी काजू काढलेले होते. म्हणजे इथे जास्त तुम्हाला जाळायचे नाहीये किंवा काहीच करायचं नाही किंवा तळून सुद्धा जास्त घ्यायचे नाहीये, कारण ऑलरेडी जे काही आहेत ते मऊ झालेले असतात मिठाच्या पाण्यामध्ये. नंतर इथे छान असे काजू वगैरे सुद्धा झाले, त्यांना सुद्धा काढून घेतलं.
आणि लगेचच जे काही कांदा, लसूण, टमाटरची जी काही पेस्ट बनवायची होती ना तो सुद्धा मसाला इथे बारीक पेस्ट करून घेतला. त्याच्यामध्ये जे काही आपले पावडर मसाले असतात मग त्याच्यामध्ये थोडीशी धनापूड, लाल मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर किंवा गरम मसाला, थोडीशी हळद, ह्या सर्व गोष्टी ज्या होत्या ना त्यासुद्धा मी त्याच्यामध्ये टाकून घेते आणि नंतर छान असं बारीक पेस्ट करून घेतली, कारण रेडीमेड मसाला असतो माझ्याकडे म्हणून त्याच्यामध्ये तुम्ही कांदा लसूण पेस्ट जरी ॲड केली ना तरी चालते. पण म्हटलं चला आज थोडंसं जास्तीचं सर्व ॲड केलेलं होतं, कारण 1.5 टोमॅटो मी ते घेतलेला होता, कारण जेवढी टोमॅटोची ग्रेव्ही जास्त असते ना भाजीसुद्धा छान होते आणि टेस्टसुद्धा आणि थोडीशी जास्तीसुद्धा भाजी होते. नाहीतर मग जर ग्रेव्ही कमी असली तर मसाल्यामध्ये सर्व काही येऊन जातं आणि भाजीसुद्धा कमी होते. म्हणून ते जो काही मी आणलेला आहे सावद्यावरून तो छान असा मसाला घेतला आणि जे काही पाणी होतं ना ते अगदी छान होतं, म्हणून म्हटलं चला या पाण्याचा वापर सुद्धा आपण मसाल्यामध्ये करू शकतो, म्हणून तेच पाणी वेस्ट न घालवता किंवा न फेकता हिच्यामध्ये घेतलं आणि लवकर लवकर असं छान बारीक करून घेतलं. याची अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि जेव्हा कांदा आणि तुम्ही कांदा, टोमॅटो आणि लसूण वगैरे असं छान असं बारीक तेलात जेव्हा रोस्ट करताना तेव्हा ही इतक्या इझिली आणि लवकर होऊन जातं. नाहीतर तुम्ही बघितलं तर जेव्हा कच्चा कांदा जेव्हा आपण असा बारीक करण्यासाठी घेतो तेव्हा अजिबात ते होत नाही, म्हणून मी थोडंसं अशा पद्धतीने घेते, म्हणजे लवकर छान अशी बारीक पेस्ट तयार होते आणि वेगळाच कलर मात्र भाजीला सुद्धा येत असतो. इथे सुद्धा जे काजू तळलेले होते त्याच्यामधलंच तेल शिल्लक होतं थोडंसं, अजून त्याच्यात तेल ॲड केलं आणि छान असं तापलेलं होतं, लगेचच मसाला होता तो व्यवस्थित असा फ्राय करून घेतला छान तेलामध्ये. नंतर वरतून थोडासा किचन किंग मसाला टाकला, कारण ऑलरेडी सर्व काही टाकलेलं होतं म्हणून जास्त काही टाकायची गरज नव्हती, मात्र फक्त किचन किंग मसाला टाकला आणि छान असं तेलामध्ये बऱ्यापैकी मसाला होऊ दिला. जितका जास्त वेळा मसाला होतो तेलामध्ये तेवढीच भाजी खाण्यासाठी अगदी टेस्टी लागते. आणि अजून एक की टेस्ट वाढवण्यासाठी आपण म्हणजे जे काही गरम पाणी असतं थोडंसं एक उकडी आलेलं ते टाकत असतो भाजीमध्ये, त्याच्यामुळे काय होतं बऱ्यापैकी भाजी वगैरेला टेस्ट येते. आणि इथे आहोंकडे कॅमेरा असल्यामुळे इकडनं तिकडनं थोडासा हलत होता कॅमेरा, कारण तेच तिथे कॅमेरा उभं राहून सेट करत होते. सो त्याच्याकडे तुम्ही लक्ष नको द्या, पण बाकीचा जो काही शूट आहे तो सुद्धा आहोंनी छान केलेला होता. नंतर इथे थोडंसं गरम पाणी होतं, ते गरम पाणी इथे टाकलेलं होतं आणि बघा इतकी छान अशी ही काजू मसाला दिसत होता. काजू करी आपण करतो ना तेव्हा काजू आपण मसाल्यामध्ये वाटत नाही, मात्र जेव्हा काजू मसाला करतो तेव्हा मसाल्यामध्ये 4 ते 5 काजू जर तुम्ही वाटून घेतले ना तर ग्रेव्ही अगदी छान होते, दाटसर होते. आणि नंतर छान अशी फ्रेश हिरवीगार कोथिंबीर होती माझ्याकडे, ती छान अशी कट करून घेतली आणि नंतर गार्निश केली, थोडंसं मीठ टाकलं आणि थोड्या वेळासाठी भाजी मात्र होऊ दिली. जोपर्यंत इथे आता भाजी होत होती तोपर्यंत मला थोडासा राईस सुद्धा लावायचा होता, कारण लाल भाजी असली ना का मला तरी राईस लागतोच आणि नैवेद्य सुद्धा महाराजांना दाखवायचा होता. म्हणून इथे जेव्हा काजू भिजत टाकलेले तेव्हाच मी हा राईस सुद्धा थोडा 15 ते 20 मिनिटांसाठी भिजत टाकलेला होता पाण्यामध्ये. नंतर त्याला छान असं स्वच्छ पाण्याने वॉश करून घेतला, थोडंसं पाणी घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकलं आणि नंतर थोडंसं मीठ, असं छान दोघंही वस्तू ॲड केल्या, म्हणजे जेणेकरून तूप आणि किंवा तेल काही जरी टाकलं तर स्वाद तर छानच येतो, सुगंध तर येतोच, पण लवकर हा राईस होतो सुद्धा. म्हणून लगेचच कुकर लावलं आणि ती 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये हा राईस सुद्धा झालेला होता साईड बाय साईड. म्हटलं चला एका कामामध्ये 2 ते 3 कामं आटपली ना किचनची कामे मात्र थोडी हलकी होऊन जातात. राईस लावून झाल्याच्या नंतर लगेचच थोड्या वेळामध्ये कणिक वगैरे मळली. जोपर्यंत भाजी होते तोपर्यंत इथे गोल गोल छान अशा चपात्या बनवून घेतल्या. तर मऊसूद चपात्या बनवायच्या असल्या ना तर अजिबात काही तेल वगैरे लावायची गरज जास्तीची पडत नाही. मात्र 10 ते 15 मिनिटांसाठी आधी कणिक भिजवून ठेवायची, जेणेकरून छान अशा मऊसूद चपात्या होतात. इथे सुद्धा चपात्या वगैरे बनवून झालेल्या होत्या माझ्या. तुम्ही बघू शकता का इतक्या छान अशा मऊ मऊ चपात्या माझ्या बनवणं सुरू होतं. आणि दिवसभराची जी काही कामं होती ती सुद्धा करायची होती, कारण बऱ्यापैकी मी बोलले ना तुम्हाला का आज कालभैरव जयंती होती. कालभैरवचं मंदिर जवळ नसल्यामुळे आपल्याला बाहेर जाणं शक्य झालं नसतं किंवा आहोंना सुद्धा या दिवशी सुट्टी नव्हती. आणि नाशिकमध्ये आहे एक पंचवटीला मंदिर, पण ते खूप जास्त लांब होतं म्हणून आम्हाला नाही जमलं. त्याच्यानंतर छान असं कामं आवरली, जेवण वगैरे करून घेतलं आणि ते संध्याकाळी देवपूजा केली. सगळीकडे दिवे वगैरे लावले. इथे सुद्धा छान असा तुपाचा दिवा लावला आणि त्याच्यानंतर इथे एक माळ shree Swami Samarth मंत्र, एक माळ महामृत्युंजय मंत्र आणि त्याच्यानंतर आपल्याला कालभैरवाष्टक स्तोत्राचं इथे 11 वेळा पठण करायचं असतं. तर बघा, कालभैरव जयंतीनिमित्त जे कालभैरवाष्टक आपण पठण करतो त्याच्यामध्ये पत्रिकेतील पितृदोष या कालभैरवाच्या नित्यपठणाने 11 वेळा 6 महिन्यात मात्र दूर होतो. मनोबल आपलं वाढत असतं. दररोज तुम्ही दिवे लागताना एक वेळा तरी कालभैरवाष्टक संध्याकाळी घरामध्ये म्हटलं पाहिजे, जेणेकरून कालभैरवाची आपल्यावर अतिशय कृपादृष्टी असते. घरात दररोज दिवे लागल्यानंतर उदबत्ती लावून जर हे कालभैरवाष्टक म्हणून जर ती रक्षा घरात सर्वत्र फुंकर मारली तर घर नेहमी सर्व वाईट नजर व बाधा तांत्रिक प्रयोगापासून मुक्त राहते. ही उदबत्तीची रक्षा घरातील सर्वांनी कपाळाला सुद्धा आपण लावू शकतो. अतिशय गंभीर संकट समयी म्हणजे घरातील माणूस हरवणे, घटस्फोटापर्यंत संबंध ताणले जातात. घरातील पारंगता झालेली माणसे सुखरूप घरी येणे, वादळ, पूर, प्रलय किंवा दैवी अथवा मानवनिर्मित संकटात सापडलेली व्यक्ती सुखरूप येणे, सासरी विनाकारण त्रास होतो आहे, नोकरीत अकस्मात संकट, खुनांच्या धमकीतून सुटका, गुंडांपासून भीती, ह्या सर्व प्रकारच्या प्रवास सुखरूप होणे व सर्व प्रकारच्या पिशाच बाधापासून मुक्ती होणे याकरता हे कालभैरवाष्टक रोज 11 किंवा 108 वेळा तुम्ही घरातील कोणत्याही सदस्यांनी सामुदायिकरित्या किंवा सर्व मिळून सामुदायिकरित्या आश्चर्यकारक सामुदायिकरित्या जर तुम्ही म्हटलं तर तुमचा कोणताही प्रश्न असो मात्र तो लवकरात लवकर सुटतो. कालभैरवाष्टकाच्या ची ही अथवा कुठलीही इतर सेवा सुरू करण्याअगोदर आदल्या दिवशी जवळच्या कालभैरव मंदिरात जाऊन नारळ, खडीसाखर व कपूर वाहून उदबत्ती लावून आपला प्रश्न सोडवण्यासाठी विनंती करावी. तेथेच मंदिरात कालभैरवाष्टक स्तोत्राचे 11 वेळा पठण करावे. जमल्यास तुम्ही अभिषेक करू शकतात, नैवेद्य दाखवू शकतात. नैवेद्य आपण कालभैरवाला या दिवशी बाजरीची भाकरी आणि वांग्याची भाजी दाखवायची होती. बघा, ही अतिशय जागृत देवता असल्याने अतिसंकट काळात सेवा केली असता ती आपले संरक्षण मात्र नक्कीच करत असते. दर रविवारी व कलाष्टमी उपवास करून मंदिरात जाऊन नारळ, खडीसाखर ठेवून 11 वेळा कालभैरवाष्टक पठण करावे. नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. ही देवता सत्याचा न्यायनिवाडा करते, अपराधास दंड करते. म्हणूनच काशीतून परतताना भक्त कालभैरवाचा काळा गंडा हातात बांधतात. जीवन सुखी व संकटविरहित करायचे असेल तर रोज किमान एक वेळेस तरी कालभैरवाष्टक वाचावे. या देवतेचे आपल्याला कवच मात्र नक्कीच प्राप्त होत असते. बघा, आजच्या कलियुगामध्ये या गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहे. कार्तिक पौर्णिमेनंतर येणाऱ्या अष्टमीस कलाष्टमी म्हणतात. या दिवशी कालभैरव जयंती असते. जर कालभैरव जयंतीपासून कालभैरवाची साधना केली तर नक्कीच कालभैरव आपल्यावर प्रसन्न होतात. आणि तुम्ही सुद्धा बघितलं का मी इतक्या छान पद्धतीने संध्याकाळी, मी असंही दररोज दिवे लागल्याच्या नंतर छान असं कालभैरवाष्टक एक वेळाच म्हणत असते. पण आता बघा, आज सुद्धा 11 वेळेस पठण करायचं होतं. आणि जेव्हा आपण डेली सेवा करतो ना तेव्हा अजिबात असं काही वाटत नाही का तुम्ही खूप जास्त वाचताय. तर 11 वेळा आपण ही सेवा करत असतो. उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घेतली आणि जी काही गुरुपीठावरची रक्षा होती माझ्याकडे ती घेतली आणि आता हे पूर्ण घरामध्ये आपलं घराचं संरक्षण कवच व्हावं, आपल्या घरातील सर्वांचं म्हणजे आपल्या मिस्टरांचं किंवा घरातील प्रत्येक व्यक्तीचं संरक्षण कवच म्हणून हे पूर्ण घरामध्ये आपल्याला टाकायचं असतं. माझ्याकडे होती तर म्हटलं चला ही सेवा सुद्धा करून घेऊया म्हणून संध्याकाळी छान असं 6च्या नंतर तुम्ही सेवा केव्हाही करू शकता. बघा, तर आज जर तुम्ही सेवा केली नसेल तरी सुद्धा दररोज संध्याकाळी छान अशी एक वेळा तरी तुमच्या घरामध्ये कालभैरवाष्टक म्हणा, जेणेकरून तुमच्या सर्व घरांचं ती लोकांचं संरक्षण होईल आणि तुम्हाला सुद्धा छान असं कालभैरवाचं कवच प्राप्त होईल. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, सेवा कशा वाटल्या ते सुद्धा सांगा आणि काजू मसाल्याची रेसिपी कशी वाटली ते सुद्धा सांगा. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथे सेंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shree Swami Samarth आणि धन्यवाद. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान Daily vlogs तुम्हाला बघता.